जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा या ठिकाणी आयोजन जिल्हा परिषद विभागाने या ठिकाणी केलेलं होतं तालुका स्तरावर याच्यापूर्वी स्पर्धा झाल्या आण आणि याच्यातून ते विद्यार्थी उत्तीर्ण झाले किंवा ज्यांना निवड झाले असे एकशे एकूण एकशे बेचाळीस उपकरणं जिल्हा स्तरावर आलेले आहे याच्यामधूनच जे उपकरणं सिलेक्ट होतील ते राज्यस्तरावर जातील जेणेकरून आपल्या मुलांमध्ये जे कलागुणांची सुप्त लाट असते ती बाहेर यावी यांच्यामध्ये दडलेला वैज्ञानिक बाहेर यावा शास्त्रज्ञ बाहेर यावा अशा पद्धतीनं ही बावन्न वर्षापासूनची परंपरा आहे की जिल्हा परिषद खातं या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतं त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतं माननीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे आम्ही दोघांनी ते उद्घाटन केलं निश्चितपणाने त्यावेळेसची शाळेची उपकरणं त्यावेळेची शाळेची आपल्याला असलेली साधनं आणि आताची साधनं म्हणजे सगळं बदललेलं आहे जग बदललं आहे त्यामुळे आपल्या आपले वडीलही बदलले आता आपल्या शाळाही बदलल्या आहे आपल्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत त्यामुळे त्या शाळेच्या मागच्या काळातली जीवनाची आठवण आली आणि ती काय शाळेच्या कार्यक्रमात मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला शहरातल्या काही शाळा अशा आहेत त्या ठिकाणी महापालिकेचं कचरा संकलन डेपो आहे अनेक विद्यार्थ्यांचं आरोग्यविरोधी धोक्यात असल्याचं हे बघा मी तुम्हाला भाषणामध्येच आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न केला की ह्या शाळेकडे बघितलं किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघितलं तर निश्चितपणाने आम्हाला थोडा मनाला वाईट वाटते आणि ती वस्तुस्थिती आम्ही भाषणात मान्य केली पण तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत जसं शाळेंना मागच्या काळामध्ये आम्ही वॉल कंपाऊंड दिलं शाळेमध्ये डिजिटल शाळा करण्याचा प्रयत्न के केला आता अन्नाने आमदार फंडातून कॉम्प्युटर दिल्याचा उल्लेख शिक्षणाधिकाऱ्यांनी केला लोकप्रतिनिधी शासनाने आम्ही हाच प्रयोग करतो आहे की जिल्हा परिषदच्या शाळा असू दे महापालिकेच्या शाळा असू दे ज्या सर्व सरकारच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आपण जर चांगलं करायचं असेल आणि प्रायव्हेट शाळांच्या बरोबर जायचं असेल तर आपल्याला त्यांच्यासारख्या सुविधा द्याव्या लागतील तो प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय महापालिकेची माहिती दिली आहे आता इथून बसतावर गाडीमध्ये बसतावर कोणत्या शाळा आहे जर त्याचं नाव दिलं तर मी ढेऱ्यांना ढेरतो जळगाव आपण नदी कालच्या दिवशीच मी हा विषय मांडला कारण की बांबुरीच्या वरती जो एक फॅक्टरी आहे त्याचं पाणी येत होतं आणि कालच त्यांची टीम पळवलेली आहे पण आपण जे म्हणताय तर पाटाचं पाणी सुटल्यामुळे धुग साईट आता नदी फुल वाहते ज्यावेळेस ही नदीचं पात्र कमी होईल त्यावेळेस ते चरा मारून वेगळं करण्याचं काम आपण करू महापालिका दिल्या कालच त्यांना की हे कसं काय दिलं आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे पण आपण तक्रार केलेली एक आहे एकदम सुंदर सूचना त्यांची आहे येणाऱ्या डीपीटीसी मध्ये आम्ही हा विषय मांडू आणि निश्चितपणाने ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी एक लायब्ररी केली की जी आज लायब्ररी जळगाव जिल्ह्यामध्ये सुंदर आहे त्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक या ठिकाणी करू शकतो का आणि शंभर टक्के डी पी सी करू शकू मला तरी वाटतं त्याच्यात ते आणि आम्ही या ठिकाणी सगळे आमदार मोदय आणि जिल्ह्याचे खासदार डी पी डी सीमध्ये हा विषय मांडून आता तीन सरकार आहे आहे ते काम करण्याचा प्रयत्न करू कसं आणि वरती जो निर्णय होईल ते सगळेजण मानणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे आता शेवटी त्या प्रारब्धात आहे शिंदे बाबा जे करतील <laughs> ते होईल आम्ही त्याचा निषेध करतो शेवटी कसं आहे की अशा पद्धतीने चोराने हल्ला करणार शेवटी तिथे सिक्युरिटी असेल सिक्युरिटीने काय लक्ष दिलं या हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे कारण की ते काय सर्वसाधारण माणूस नाही आहे एक चांगला ॲक्टर आहे आणि त्याच्या घरात असा हल्ला होतो आणि या ठिकाणी सापडत नाही तर गृह खात हे लवकरात लवकर त्या कैद्यांना पकडेल अशी खात्री आहे घराची पण झालेली आहे पण गृह खात कुठेतरी कमी असा आरोप होतो तसं मला पूर्ण माहित नाही कारण की गृह खात्याची माहिती ही आदरणीय गृहमंत्र्यांनाच असते आणि ती गोपनीय असते त्यामुळे जास्त वाच्यता करणं उचित होत नाही पण आपली सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आदित्य ठाकरे म्हणतात की पालकमंत्र्यांचे जे नियुक्त आहेत त्यांनी भास्कर जाधवांना वरवा ना वीस मध्येच त्यांची तुतुंब आमची तुटुंब आहे आम्ही पाहून घ्या आम्ही दोनशे सदोतीस आहे आधी उदर जाओ आधी इधर जाओ आमच्याकडे काही राहिलं नाही आता आता वीस मध्ये वीस सांभाळा दहा कधी येतील आमच्याकडे झोपेत राहाल तुम्ही समजले महिलेवर काढं पासणार